नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. मागील काही दिवसांमध्ये सन्माननीय बच्चूभाऊ कडू आहे तर यांचं बेमुदत अन्नत्याग आंदोलन झालं होतं. याच्यामध्ये दिव्यांग पेन्शन वाढ आहे तर याच्या संदर्भात चांगली बातमी देण्यात आलेली आहे. तर आता अनेक यूट्यूब चॅनलवरती दिव्यांग पेन्शन वाढ म्हणजे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी येतात तर यांची पेन्शन वाढ किती होणार याचा अंदाज बांधला जात आहे. तर आणि अनु आणि अमुक प्रकारची डॉक्युमेंट असेल, डोमासाईल सर्टिफिकेट असेल किंवा इतर कागदपत्रे काढण्याची माहिती दिली जात आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत यांना एकच विनंती, अजून तरी या प्रकारची डॉक्युमेंट काढा किंवा दुसऱ्या आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तर या संदर्भात कोणतीच माहिती आणि तसा जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. अधिवास प्रमाणपत्र सबमिट करा, तर अशा प्रकारची कोणतीच अपडेट सध्या तरी देण्यात आली नाही आहे. आणि या संदर्भातला निर्णय साधारणतः तीस जूनला होणार आहे. कारण मध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संजय गांधी निराधार योजनेची जी पेन्शन वाढ आहे तर या संदर्भातला निर्णय तीस जूनला होणार आहे आणि तीस जूनला तसा जी आर येईल आणि किती पेन्शन वाढणार आहे, तीन हजार रुपये होणार आहे, चार हजार रुपये होणार आहे किंवा सहा हजार रुपये होणार आहे, तर याचा ठराविक आणि जो फिक्स आकडा आहे तो तीस तारखेलाच कळणार आहे. त्यामुळे कोणतीच आकडेवारी बांधणे चुकीचं आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अजून कोणतीच कागदपत्रे नव्याने अपडेट करण्यासंदर्भात शासनाची कोणतीच सूचना आलेली नाही आहे. त्यामुळे सगळे जे लाभार्थी आहेत त्यांना एकच विनंती, तीस तारखेपर्यंत प्रतीक्षा करा. याच्यामध्ये स्पष्ट जी आरमध्ये तशी नोंदणी आणि तशी माहिती यामध्ये येईल आणि त्याच्यानंतर जर काय कागदपत्र लागली तर त्याच्या संदर्भात मुदत देखील तुम्हाला देण्यात येणार आहे. उगीचच धावपळ करू नका, लवकरच या संदर्भात घोषणा होईल आणि तशी अधिकृत जी आर देखील महाराष्ट्राचं अधिकृत जी आरचं संकेतस्थळ आहे तर या ठिकाणी येणार आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत सर्वांचीच पेन्शन वाढ होणार आहे की नाही हे देखील तीस तारखेलाच कळणार आहे. आणि येणारी जी पेन्शन आहे ती जुलै महिन्याची पंधराशे रुपयेच येईल आणि अर्थसंकल्पीय जी पुरवणी मागणी आहे तर याच्यानुसार जी तारीख ठरेल त्या तारखेपासून लाभार्थ्यांना वाढीव पेन्शन आहे ती दिली जाणार आहे. ही सध्या पेन्शन वाढीची सद्यस्थिती आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.